हॅलो, नमस्कार. आता सध्या माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये खूपच चर्चेचा विषय आहे. माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेतूनच आपलं सरकार आलेलं आहे. भाजपला एवढं भरघोस असं यश मिळालेलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी जवळजवळ दोनशे पस्तीस प्लस जागा ह्या भाजप आपल्या सरकारला मिळालेल्या आहेत आणि त्यामुळेच भाजप त्यांची सत्ता महाराष्ट्रामध्ये स्थापन करू शकलेला आहे. इतका मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुती सरकारला झालेला आहे. परंतु गरज संपो वैद्य मरो अशी गोष्ट आता ह्या लाडक्या बहिणींची झाली आहे का, हा प्रमुख प्रश्न आहे. आता सध्या बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस डिसेंबरला लाडक्या बहिणींचा सातवा हप्ता जमा झालेला होता आणि त्यानंतरही खूप सारे न्यूज येत होत्या, व्हिडिओज येत होते की मकर संक्रांतीच्या अगोदर लाडक्या बहिणींना जसं दिवाळी दसऱ्याच्या अगोदर एकत्र पैसे दिले होते तसं मकर संक्रांतीच्या अगोदरसुद्धा दोन महिन्यांचा हप्ता बहिणींना भेटणार आहे, परंतु नाही भेटलेला. आणि त्यानंतर आदिती तटकरे यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की बऱ्याचशा जे म्हणजे तक्रारी आलेल्या आहेत की बोगस बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत की ज्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नाही आहे किंवा केशरी रेशन कार्ड नाही आहे, ज्या या निकषांमध्ये बसत नाही आहेत अशांनीसुद्धा लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आणि फक्त महिला या निकषावर त्या बहिणींचे फॉर्म अप्रूव्ह झाले आणि त्यांनी आत्तापर्यंत जवळजवळ सहा ते सात हप्त्यांचा लाभ देखील घेतलेला आहे. पण आता प्रश्न हा की कुठल्या कुठल्या महिला याच्यातून बाद होणार किंवा आता जे सरकार आहे त्यांनी हे नियम आत्ता इतक्या त कठोरतेने पालन करण्याचा कसा विचार केलेला आहे. तर आता कसं आहे, इलेक्शन झालेलं आहे, सरकार पण स्थापन झालेलं आहे आणि याच्यातून एवढं मात्र स्पष्ट झालं की फक्त सरकार होईपर्यंत, सरकार स्थापन होईपर्यंत, व उमेदवार विजयी होईपर्यंत, सत्ता येईपर्यंतच लाडक्या बहिणींना गाजर दाखवलं असं याच्यातून दिसत आहे. कारण की बहिणी इतक्या वेड्या झाल्या होत्या आपले जे दीड हजार रुपये येत होते त्याच्यावरून की त्यांनी सरसकट भाजपला म मतदान दिलेलं आहे आणि आता मतदान होताच, निवडणूक होताच, निकाल लागताच आता आपल्याला हे ऐकायला येतं आहे की लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल नाही केलेला काही. कारण की आदिती तटकरेंनी सांगितले की जो जी आर होता, जो ऑगस्टमध्ये आला होता तोच जी आर आहे, परंतु फक्त त्याच्या ज्या अटी आहेत, नियम होते, निकष होते त्याची पडताळणी आता करणार आहे सरकार. म्हणजे अगोदर जे काही फॉर्म अप्रूव्ह केले होते तर ते फक्त महिला या एका निकषावरतीच अप्रूव्ह केलेले होते आणि त्याच्यानंतर अशा बऱ्याचशा तक्रारी आलेल्या आहेत आणि जवळजवळ भार पण खूप पडत आहे आपल्या यंत्रणेवरती याचा, जी योजनेचा फायदा देत आहेत त्याचा. तर त्यामुळे त्या निकषांमध्ये ज्या न बसणाऱ्या महिला आहेत त्यांच्या त्यांचे बाद अर्ज रद्द करण्यात येणार आहेत आणि ज्या निकषांमध्ये बसतात, ज्यांचे नियम अटी ज्या लागू केलेल्या आहेत त्याच्यामध्ये ज्या महिला बसतात तर त्यांनाच फक्त लाभ देण्याची तरतूद आता ते कर सरकार करणार आहे. आता याच्यामध्ये निकष कोणते की ज्याच्यामध्ये हे अर्ज बाद होऊ शकतात, तर त्यांनी त्या दिवशी एक सांगितलं की ज्या महिलांना सरकारी नोकरी लागलेली आहे एवढ्या काही दिवसांमध्ये आणि तरीसुद्धा आणि त्या अगोदर त्यांनी फॉर्म भरला आहे, नोकरी लागायच्या अगोदर फॉर्म भरला असेल आणि आत्ता त्यांना सरकारी नोकरी असेल, त्यांना वेतन भेटत असेल, तर ज्या काही म्हणजे जे त्यांनी जे काही लाभ घेतलेले आहेत, समजा त्यांनी तीन महिन्यांचा लाभ घेतला आहे, चार महिन्यांचा लाभ घेतला आहे, तर त्या पैशांची रिकव्हरी तशा महिलांकडून करण्यात येणार आहे. आणि ज्या दुसऱ्या महिला आहेत, म्हणजे समजा की त्यांच्या कडे चारचाकी गाडी आहे तरीसुद्धा त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता, तर त्या महिलांना रिकव्हरी त्यांची होणार नाही, परंतु इथून पुढचे जे हप्ते आहेत ना ते त्यांना भेटणार नाही. किंवा ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे, केशरी रेशन कार्ड नाही आहे, पांढरं रेशन कार्ड आहे तरीसुद्धा फॉर्म अप्रूव्ह झाले होते, तर त्यांचीसुद्धा अर्ज बाद होणार आहेत. उत्पन्नाचा अडीच लाखाचा दाखला नसेल तर त्यांचेसुद्धा फॉर्म अप्रूव्ह होणार अप्रूव्ह होणार म्हणजे बाद होणार आहेत. त्यानंतर एकाच कुटुंबातील तीन महिलांनासुद्धा हा लाभ घेता येणार नाही. असं म्हणजे बारकाईने पडताळणी करून आता लाभ देण्यात येणार. परंतु त्यांनी हे अधोरेखित करून सांगितलं आहे की जो मूळचा जी आर आहे ना, जो हे करताना योजना चालू करताना जो जी आर काढण्यात आला होता त्याच्यात कुठल्याच प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. आणि त्यांनी अशी विनंती देखील केली आहे की ज्या ज्या महिलांना वाटतंय की आपण त्या निकषांमध्ये बसत नाही तरी आपल्याला लाभ भेटला आहे, तर त्यांनी स्वतःहून नावं काढून घ्यावीत असं सुद्धा त्यांनी आव्हान बहिणींना केलेलं आहे. आणि त्यानुसार जवळजवळ दहा बऱ्याचशा महिलांनी ज्या निकषांमध्ये ब बसत नाहीत त्यांनी आपले अर्ज रद्द केलेले आहेत, असे सुद्धा बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. तर याच्यावरून एकच आहे की दोष कुणाचा, सरकारचा की बहिणींचा? तर निश्चितच याच्यामध्ये दोघांचाही दोष आहे. बहिणींनी सुद्धा हा फॉर्म भरला कारण की प्रत्येकाचा फॉर्म अप्रूव्ह होत होता, परंतु याच्यामध्ये सर्वात जास्त जर कोणी दोषी असेल तर याच्यामध्ये सरकार हे दोषी आहे. कारण की बहिणींनी जरी फॉर्म भरला असेल, महिलांनी जरी फॉर्म भरला असेल तरी तो अप्रूव्ह करायचा का नाही करायचा हे सिस्टममध्ये अपडेटेड असतं. आणि सिस्टममध्ये फक्त एकच निकष होता की महिला उमेदवार म्हणजे महिला अर्जदार असेल तर त्याचा फॉर्म अप्रूव्ह करावा. आणि आता जी महिलांना सवय लागलेली आहे, चार पाच महिन्यांचे हप्ते त्यांना भेटलेले आहेत आणि आता जर ती योजना त्याच्यामध्ये ती महिला बसत नसेल तर तिला आता त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर हे खरोखरच खूप चुकीचं आहे. एकतर म्हणजे ज्यावेळेस हा डिसिजन घेण्यात आला बहीण लाडकी बहीण योजना चालू करण्यात आली, तर त्यावेळेस जे त्यांनी निकष दिले होते ते काटेकोरपणे पाळून ज्या महिला खरोखर त्याच्यात बसतात त्यांचेच फॉर्म अप्रूव्ह करायला हवे होते, असं मला तरी वैयक्तिकरित्या वाटतं. कारण की अशाने काय होतं आहे की आपला जो सरकार आहे, जे नेते आहेत, जे बोलत आहेत त्यांच्या शब्दांवर विश्वास ठेवावे की नाही ठेवावा हा प्रश्न आहे. कारण की फक्त इलेक्शन पुरतं त्यांनी महिलांना एक प्रकारे लाच घूस दिली का काय, किंवा एक प्रकारे आमिष दाखवलं का काय, असं ह्या ह्याच्यातून कळतं आहे. कारण की आता मागच्या वेळेस मध्य प्रदेश सरकारने ही योजना आणली होती, मेरी बहन लाडली योजना. त्यावेळेस त्यांनी ही ह्या योजना आणली, तिथे तिथे सुद्धा त्यांची एक हाती सत्ता स्थापन झाली होती आणि तोच फंडा आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे केलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे की ज्यांना खरंच गरज नाही आहे त्यांनी ह्या योजनेचा लाभ त्यांना या योजनेचा लाभ भेटलाच नाही पाहिजे आणि ज्यांना खरंच गरज आहे, कारण ही योजना जे स्वयं म्हणजे ज्या जे ज्यांच्या इथे बेरोजगारी जास्त आहे किंवा हातावरची पोटं आहेत त्यांच्यासाठी खरोखर ही योजना चांगली आहे. पंधराशे रुपयामध्ये किंवा आता सरकार म्हणतं एकवीसशे रुपये करणार, त्याच्यामध्ये त्यांच्या रोजमर्राच्या ज्या गोष्टी आहेत त्या निश्चित प्रमाण स्वरूपात भागल्या जातात. त्यामुळे मलासुद्धा असं वैयक्तिकरित्या वाटतं की ज्या गरजू होतकरू महिला आहेत त्यांना निश्चित या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. परंतु ज्यावेळेस सरकारनं जी माझं एक म्हणजे ज्यावेळेस सरकारनं जी आर काढला त्यावेळेसच त्यांनी जेव्हा फॉर्म येत होते, अर्ज येत होते, त्यावेळेसच जर तो अर्ज निकषांमध्ये बसत नसेल तर तो ते तेव्हाच बाद करायला पाहिजे होता. जो निकषात बसतोय तोच पुढे द्यायला पाहिजे होता, जेणेकरून जी चार पाच महिने महिलांना पैसे घेण्याची सवय लागलेली आहे तर ती सवय नसती लागली आणि सरकारच्या शब्दावरती अविश्वास जो आता तयार झालेला आहे तो झाला नसता. तर तुम्हाला काय वाटतं, सरकारच्या सरकारने फक्त त्यांच्या कामापुरतं ही योजना महिलांना सरसकट देऊन महिलांचा मतदानापुरता वापर करून घेतला आहे का? व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि तुमचा मुद्दा याच्यावर मांडा.